नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी गाजराचा हलवा करणार आहे. तर मी गाजर किसून घेतलेलं आहे, त्याची वरची साल काढली आणि छान असं किसून घेतले. तर ही 3 प्लेट गाजराचा किस आहे, 1 प्लेट साखर घेतली, 2 चमचे मिल्क पावडर घेतले आणि थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. तर मी आज दुधाचा वापर अजिबात करणार नाही. 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि गाजराचा किस आहे ती ह्याच्यावर टाकून घेणार आहे. तर छान असं तुपावर मी पूर्ण गाजर किसलेलं हलवून घेतलेलं आहे. त्यात मी आता साखर टाकून घेते. तर ही 3 वाट्या किस आहे, 3 प्लेट आहे, 1 प्लेट भरून मी साखर टाकलेली आहे. ह्याच्यावर साखर टाकून छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. तर बघा, ह्या साखरेचंच पाणी किती झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी पण वतायची गरज नाही ह्यात, ना दूध पण वतायची गरज नाही. ह्याच्या पाण्यामध्ये शिजवायचं आहे आपल्याला गाजर पूर्ण. तर आपल्याला हे पूर्ण पाणी आटवायचं आहे, त्यासाठी मी सारखं हलवत राहिलेलं आहे ह्याला. तर एक 2 चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती पण ह्यात टाकून घेते. ती कसं हवेनं घट्ट होते लगेच. छान असं ह्यात मिक्स करायचे आपल्याला मिल्क पावडर. विलायची आणि जायफळ मी बारीक करून घेतले, ती पण ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेते. तर मी 1 वाटी खवा घेतलेला आहे, खवा मी घरी बनवलेला आहे. तर त्यातल्या अर्धी वाटी खवा ह्यात टाकून घेते. तरी खवा छान असं आपल्याला ह्यात मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता ह्यातलं पूर्ण पाणी पण आटलेलं आहे आणि खवाही छान मिक्स झालेला आहे. तर बघा, ही अशा पद्धतीने जर गाजराचा हलवा केला तर खायला एकदम छान असा लागणार आहे. तर तुम्हीही बघा अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.